सलगर बुद्रुक, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथील विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सलगर बुद्रुक येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक प्रदान समारंभ दोन हजार पंचवीस सव्वीस संपन्न. अनेक मान्यवरांची उपस्थिती. या स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी मातोश्री कैलासवासी पार्वती शिवाजी ढेपे मुलींचे स्वच्छतागृह उद्घाटन समारंभ संपन्न झाला. उद्घाटक श्री संभाजी सरगर, अध्यक्ष, ज्ञानदीप शिक्षण सांस्कृतिक बहुउद्देशीय संस्था मंगळवेढा हे होते. तर शुभहस्ते माजी प्राचार्य श्री प्रतापराव शिंदे, माजी सरपंच तिप्प्याळी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. श्री राजकुमार शिवाजी ढेपे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खास करून स्नेहसंमेलनाचे उद्घाटन श्री सतीश जट्याप्पा भेंडकुदळे, अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ सलगर बुद्रुक, अध्यक्षस्थानी वसंतराव आसबे, स्कूल कमिटी चेअरमन अ, सलगर बुद्रुक या ठिकाणी खास करून उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अ, कथाकार माननीय बाबासाहेब परीट यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी रमेश ज्ञानोबा भुसे, सुशील जट्याप्पा भेंडकुदळे, बसवराज धायगुंडे, सरपंच, ग्रामपंचायत सलगर बुद्रुक, श्रीशैल रामण्णा धायगुंडे, उपाध्यक्ष, धनश्री पतसंस्था मंगळवेढा, श्री पांडुरंग कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य, चंद्रकांत कदम, उपाध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ सलगर बुद्रुक यांच्यासह मंगळवेढ्याचे तहसीलदार मदन जाधव आदी यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या विविध कलागुणांना विकसित करण्यासाठी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक प्रदान समारंभ ही संपन्न झाला. मंगळवार दिनांक तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी व बुधवार दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. टी व्ही वन मराठीने घेतलेला या कार्यक्रमाचा आढावा आपण पाहूया.
स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं सर्वांचं अभिनंदन करतो आणि आता जास्त वेळ झालेला आहे, त्याकरिता मी थांबतो. धन्यवाद.
आणि आज हा जो वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा पार पडतोय, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे परीट सरांचे चिरंजीव अध्यक्ष सत्याप्पा मेडगुदले, सचिव आदरणीय सुशील मेडगुदले, त्याचबरोबर या ठिकाणी कार्यक्रमासाठी आग्रह म्हणजे या ठिकाणी आलेले आदरणीय कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय मदन जाधव साहेब, तहसीलदार मंगळवेढा, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथाकथित बाबासाहेब परीट जे शिराळा बेळाशीहून या ठिकाणी आलेले आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे या सलगर पंचक्रोशीतील या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी, संभाजी सलगर साहेब असतील, या ठिकाणी राजकुमार तेले असतील, राजकुमार ढेंबे साहेब असतील, सलगर गावचे माजी माजी सरपंच आदरणीय शिवशंकरांना पाला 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 धायगोंडे, अरुण पाटील गुरुजी, माजी प्राचार्य, माजी सहकारी एन एस पाटील सर, शिरस्वामी धायगोंडे, दत्ता टिके, पंढरीनाथ इंगोले, अंकुश जाधव, पवार साहेब, माजी प्राचार्य इनामदार सर, डी बी तेली सर, आमचे आदरणीय माजी या ठिकाणी आम्ही ज्यांना रजिस्ट्रार म्हणतो तो ते सुभाष स्वामी, आमच्या ह्या संकुलाचे आदरणीय महत्वाचं म्हणजे जाधव सर, की ज्यांनी ह्या संस्थेमध्ये क्रांती करून दाखवली आणि पुन्हा या ठिकाणी संस्थेला ऊर्जित अवस्था प्राप्त केली. संस्थेचं वाटतं या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षामध्ये शाळेला एक मरगळ अवस्था प्राप्त झाली होती, परंतु झटकून देण्याचं काम या संकुलाचे आदरणीय प्राचार्य जाधव सर यांनी केलं आहे. जाधव सर, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी बनसोडे साहेब यांनी एकावन्न हजार रुपये देणगी दिली, ते बनसोडे साहेब, श्रीराम कदम, बसुबाबा, सर्व जी मान्यवर मंडळी जी आहेत, शिवा कदम उपाध्यक्ष, ही सर्व मान्यवर मंडळी संस्थेचे या ठिकाणी माझे मित्र आदरणीय मुसांडे सर पर्यवेक्षक, जे अहोरात्र या शाळेचे झटतायत, गेली तीस बत्तीस वर्ष आमच्या माझ्यावर त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यावर मी पण काम केलंय की ज्यांना एक अतिशय तळमळ आहे, धडपड आहे, शाळेसाठी धडपडणारे ते या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय मुसांडे सर आणि ते आमच्या सर्वांना सहकार्य करणारे माझे सर्व सहकारी, मग कुलकर्णी सर असतील, व्हीपी असतील, व्हीएम सर असतील, आझाद सर असतील, बळी सर असतील, बी एस बिराजदार, बनसोड साहेब, Kokare sir, Rupali Teli madam, Salunke madam, Birajdar madam, या सर्व माझे सहकारी मित्र असतील, ते सर्व सहकारी मित्र मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संकुल जे आहे अतिशय चांगल्या पद्धतीने गुणवत्ता आहे, पूर्ण शाळा आपल्या या परिसरामध्ये चालू आहे. आताच आदर्शांनी जे सांगितलं सांस्कृतिक विभागाची धुरा या ठिकाणी मी बरेच वर्ष सांभाळली, त्यानंतर जी सांस्कृतिक विभागाची धुरा आहे ते सांभाळणारे माझे सहकारी म्हणजेच आलदर सर, हे आलदर सुद्धा उत्कृष्ट या ठिकाणी शाळेचे विविध उपक्रम पार पडतात. ते माझे मित्र आलदर सर या शाळेचे गुण गावं तेवढं थोडंच आहे. विविध गुणदर्शन असेल, स्नेहसंमेलन असेल, सहली असतील, शैक्षणिक सहली असतील, आठ आठ दिवस नसेल तर साहेब आमच्या शाळेची सहल जी आहे ती कर्नाटकामध्ये पार पडते, नेली जाते. विविध उपक्रम या शाळेत राबवले जातात. स्पर्धा परीक्षा असतील, एन एस परीक्षा असेल, अनेक विज्ञान प्रदर्शन असेल, विज्ञान प्रदर्शनामध्ये आमची शाळा सलग पाच वर्ष तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक घेते. अशी दक्षिण कोकण ही शाळा जी आहे त्या शाळेमध्ये गुणवंत अशी या ठिकाणी सहकारी कोकरे सर असतील, हे सर्व सहकारी कोरे सर असतील, हे सर्व सहकारी या ठिकाणी शाळेच्या गुणवत्तेमध्ये एक चांगला उपक्रम सहभागी होतात, म्हणून या शाळेचं नाव या दक्षिण कोकणामध्ये चांगलं आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे शाळेच्या परिसरामध्ये पटांगणामध्ये एक अपूर्ण अडचण होती, ती म्हणजे शौचालयाची, शौचालयाची अडचण, स्वच्छतागृहाची अडचण होती आणि ती अडचण आमच्या या ठिकाणी ह्या शाळेचे आदरणीय प्राध्यापक विश्वनाथ ढेपे सर, आता विश्वनाथ ढेपे सर म्हणजे ह्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक हिरा आहे, एक अतिशय वक्ते आहेत, उत्कृष्ट कथाकथनकार आहेत, अतिशय कीर्तनकार कीर्तनकार करतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी नीटची एक्झाम असेल, ह्या एक्झाममध्ये अनेक विद्यार्थी सरांनी डॉक्टर केले आहेत. असे गुणवंत शिक्षक प्राध्यापक आमच्या संकुलाला लाभले आणि संकुलात त्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी जवळ तीन लाख रुपये खर्चून या ठिकाणी सरांनी उदार अंतकरणानं या ठिकाणी हे शौचालय आमच्या शाळेला दिलं. त्यांच्या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे आहे, कारण हे गरज होती. त्या ठिकाणी सर्वांना एक विनंती करतो, ढेपे सरांच्या सगळ्यांना टाळ्या वाजवा, ढेपे सरांच्यासाठी.
ढेपे सरांसाठी लक्षात घ्या, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, अशी जी प्रवृत्ती आहे, दानशूर जी प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती या ठिकाणी या ढेपे सरांच्याकडे आहे. तर हे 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 संकुल उभा उभा राहण्यामध्ये ढेपे सरांचा पण सिंहाचा या ठिकाणी वाटा आहे. माझ्याबरोबर या ठिकाणी तिपेडगावचे सरपंच आदरणीय राजाराम शिंदे, याचबरोबर अविनाश वाघमारे जे परमनंट आमदार म्हणतो ते डीपीआयचे उपाध्यक्ष, हे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत. आणि टीव्ही वनचे या ठिकाणी मनोहर पवार आमचे मित्र, सोशल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष आणि सर्वोदय पक्षाचे चेअरमन, हे या ठिकाणी आवर्जून माझ्या कार्यक्रमासाठी माझ्या विनंतीने बांधून आलेत, हेही उपस्थित आहेत. तर या संकुलासाठी या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं मी या ठिकाणी आभार मानतो, या संकुलानं मला एक या ठिकाणी येण्याची संधी दिली त्याबद्दल, सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल या संकुलाचे सर्व सर्वांचे मी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्नेह संमेलन आणि या स्नेह संमेलनाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर, गावातील पंचक्रोशीतील सर्व प्रतिष्ठित नागरिक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक वर्ग आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, खरं तर समोर बसलेल्या सर्वांना आणि व्यासपीठावरती असणाऱ्या सर्वांना पहिल्यांदा एक गोष्ट क्लिअर करतो की मी या ठिकाणी पाहुणा म्हणून किंवा तहसीलदार म्हणून आलेलो नाहीये, मी श्रोता म्हणून आलेलो आहे. ही गोष्ट पहिल्यांदा क्लिअर करतो, कारण बऱ्याच जणांना वाटलं असेल की बिनबुलाए मेहमान कुठून आले मध्येच. तर बाबासाहेब परीट माझे एकदम चांगले मित्र आहेत आणि ही व्यक्ती अशी आहे की या व्यक्तीला ऐकायला लोक सिंगापूरमध्ये, दुबईमध्ये, इजिप्तमध्ये, अमेरिकेमध्ये जिथे जिथे हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे कार्यक्रम होतात तिथं तिथं आपले जे महाराष्ट्रातले लोक आहेत ते सर्वजण आवर्जून वेळ काढून त्यांना ऐकायला जातात. मग एवढ्या मोठ्या कीर्तीचा एवढा मोठा माणूस जर आपल्या तालुक्यात येत असेल तर मला मंगळवेढ्यातून सोल सलगरपर्यंत यायला काय प्रॉब्लेम आहे? त्यामुळं आज मी जो काय आलेलो आहे तो बाबा सरांच्यासाठी, परीट सरांच्यासाठी आलेला आहे. खरं तर परीट सरांना ऐकणं ही अतिशय एक मोठी मेजवानी असते. आता सरांनी सांगितले की नगरपालिकेचं निवडणूक झालं दोन दिवसापूर्वी, म्हणजे रविवारी संध्याकाळी मतमोजणी आपली पूर्ण वगैरे झाली आणि कालपासून पुन्हा महसूलच्या नेहमीच्या कामाला आपण सुरुवात केली. पण हे करत असताना जे काही एक महिन्यापासून दीड महिन्यापासून जो स्ट्रेस आपल्या डोक्यामध्ये असतो जसं मगाशी सांगितलं की खूप व्याप असतं, तर असतंच, कारण निवडणुकीचं काम तुम्हाला माहिती आहे की बऱ्याच जणांनी यातल्या निवडणुकीचं काम केलेलं आहे की हेक्टिक शेड्यूल असतं आणि निवडणुकीमध्ये चुकीला माफी नसते. एक एक सिंगल सिंगल गोष्टी, एक एक लाईन, एक एक शब्द महत्वाचा असतो आणि कंडक्ट करणं त्याहून अवघड असतं, कारण करून घ्यायचं असतं इतरांच्याकडून. मग हे सगळं करत असताना जे काही दबाव, ताण, तणाव, प्रेशर जे काही आपल्या मेंदूमध्ये झालेलं असतं त्यापासून किंवा त्या स्ट्रेसपासून मुक्तता जर करायची असेल तर तुम्हाला वेगळ्या वातावरणात जावं लागतं. आणि मला वाटतं की हा एक दैवी योगायोग आहे की ह्या सगळ्या वातावरणातून बाहेर पडण्यासाठी बाबा परीट सरांचं व्याख्यान इथं असणं आणि तो मला अचानक फोन येणं, आणि आज मंगळवार हा माझा ऑलरेडी भागामध्ये फिरण्याचा दिवस असतो, त्यामुळं ते दोन्ही योग साधून मी खरं तर परीट सरांच्याकडे त्यांचं ऐकण्यासाठी आलेलो आहे. परीट सर आणि मी तुम्हाला ते त्यांच्या व्याख्यानामध्ये सांगतीलच. आम्ही एम पी एस सी सुद्धा आम्ही एकत्र करत होतो, एम पी एस सीचा अभ्यास सुद्धा आम्ही दोघं जण एकत्र करत होतो, एकाच बेंचवरती बसायचो. त्यांचं जास्त जे इंटरेस्ट ज्याला म्हणतो आपण, आवडता विषय हा कथाकथन होता, त्यामुळे त्यांचं लक्ष जास्त कथाकथनाकडे होतं, आमचं लक्ष अभ्यासाकडे होतं. आणि दोघंही जर बघितलं तर एक म्हणजे आम्ही तर आता तहसीलदार म्हणून काम करतोय, परंतु बाबा सरांच्याकडे जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय कीर्तीचा माणूस तो झालेला आहे. कालच मी सुद्धा मोबाईलला स्टेटस ठेवलेला होता सरांचा की जे आता साताऱ्यामध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन होत आहे, तर त्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या कथाकथनाच्या सेक्शनमध्ये विभागामध्ये पुन्हा त्यांचं नाव घेण्यात आलेलं आहे. म्हणजे मला वाटतं की हा आजपर्यंतच्या साहित्याचा विक्रम आहे की सलग जेवढी साहित्य संमेलनं होत आहेत त्या साहित्य संमेलनामध्ये कथाकारांच्या मध्ये इतर नाव हे नेहमी वेगळं असतं, परंतु बाबा परीट हे नाव कॉमन असतं. तर हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि बेळाशीसारख्या चळवळ असलेल्या गावातून, साहित्यिक पार्श्वभूमी असलेल्या गावातून स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्या गावानं आणि त्या गावातल्या आजूबाजूच्या सगळ्या पंचक्रोशीतल्या लोकांनी जे योगदान दिलेलं आहे ते त्यांच्या गावात गेलं तुम्ही तरच तुम्हाला ते लक्षात येणार आहे, तरच तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. तिथं सुद्धा सरांनी हुतात्मा स्मारक एवढं चांगल्या पद्धतीनं तयार केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की परीट सरांचं जे घर किंवा गाव आहे ते असं डोंगरांनी वेढलेलं आहे. काही जणांनी बघितलं असेल तर त्यांच्या लक्षात येईल. हे डोंगरांनी वेढलेलं जे गाव आहे, निसर्गरम्य परिसर आहे. त्यांची शाळा सुद्धा मी बघून आलेलो आहे की शाळेच्या समोर असा पूर्ण डोंगर. मला शाळेत गेल्यानंतर सरांनी सांगितलं की इथं विद्यार्थ्यांच्या सोबत बिबट्या पण येत असतो म्हणून. आजकाल बिबट्या ट्रेंडिंग मध्ये आहे, त्यामुळं सरांच्या शाळेच्या बाहेर म्हणजे सरांना ती पण काळजी घ्यायला लागते की विद्यार्थ्यांना शिकवणं प्लस आपल्या विद्यार्थ्यांची काळजी घेणं हे सुद्धा सरांना बघावं लागतं. तिथं बिबट्याचा वावर असणारं क्षेत्र त्यांच्या शाळेच्या आसपास आहे. आणि अजून एक मला सरांची कथा तर आवडतच असते, एक व्यक्ती म्हणून तो भन्नाट माणूस आहे, पण अजून एक गोष्ट आवडते की जगातल्या तुमच्या कुठल्याही डिक्शनरीमध्ये न सापडणारे शब्द ते सरांच्या डिक्शनरीमध्ये आहेत.
म्हणजे असे शब्द की आपण लहानपणापासून ऐकत होतो, आपले आजोबा, आपले आजी, आपले पंजोबा हे डेली म्हणजे त्यांच्या नेहमीच्या बोलण्यामध्ये त्यांचे शब्द यायचे, पण काळाच्या ओघामध्ये हळूहळू ते शब्द सगळे कमी होत गेले. परंतु बाबा परीट सरांनी ते सगळे शब्द, त्या सगळ्या आठवणी अजूनही त्यांच्याजवळ ठेवलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर बसणं, त्यांच्याबरोबर गप्पा मारणं, त्यांच्याबरोबर विशेषतः प्रवास करणं, या सगळ्या अशा अविस्मरणीय अशा गोष्टी असतात. म्हणजे मला वाटतं की एक पंधरा वीस दिवस झाले असतील आपली भेटून. पंधरा वीस दिवसापूर्वी आमचे आदरणीय विश्वास नांगरे पाटील सर, की जे आमचे गुरु आहेत स्पर्धा परीक्षेतले, त्यांचे आई निधन झालेलं होतं आईचं, त्यामुळे आम्ही दोघंही त्यांच्याकडे भेटायला गेलेलो होतो. तर तिथून येताना त्यांना बीडला जायचं होतं म्हणून आम्ही सांगलीपर्यंत एकत्र होतो. तर त्या प्रवासातल्या गप्पा, त्यानंतर त्याच्याहीपेक्षा मोठा चेन्नईचा दौरा आमचा, की त्यांचेच बंधू आनंद पाटील सर, की तेही माझे गुरु आहेत, अतिरिक्त सचिव एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचचे I S आहेत आणि अतिरिक्त सचिव म्हणून सध्या ते दिल्लीमध्ये काम करतायत, शिक्षण विभागाचे देशाचे सचिव आहेत ते. तर त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं चेन्नईला आणि त्यांच्याकडे जात असताना जे काय धमाल आम्ही ट्रॅव्हल्समध्ये किंवा प्रवासामध्ये केलेली होती, म्हणजे समोरून आम्हाला बोलणारे सगळे तमिळ होते आणि त्यांच्या तमिळला यांचं मराठी उत्तर कसं असायचं, हे एक जुगलबंदी होती मराठी आणि तमिळची. मला मी त्यावेळेला सांगितलं होतं, सर तुम्ही त्यावर पुस्तक लिहा म्हणून, ते पुस्तक तेवढं लिहा आणि आम्हाला ते वाचायला द्या. म्हणजे तमिळ लोकांना मराठीमध्ये उत्तर दिल्यानंतर जे काही धमाल उडते ती सगळी धमाल आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघत होतो. यांचं त्यांना कळत नव्हतं, त्यांचं यांना कळत नव्हतं, पण तरी सुद्धा प्रवास व्यवस्थित झाला. तर अशी ही अतिशय धमाल उडवून देणारी व्यक्ती आहे. यांचं वाचन, यांचं माणसं वाचणं, तुम्ही पुस्तकं सगळेजण वाचता, पुस्तकं कोणीही वाचतं, पुस्तकं आला हातात उघडलं, परंतु माणूस वाचणं, त्याला पारखणं आणि त्याला जज करणं आणि त्याला समजून घेणं आणि त्याला पाहिजे तसं समोर देणं, ह्या खूप मोठ्या गोष्टी असतात. आणि अशा गोष्टी ह्या काही जणांनाच जमतात, सगळ्यांना जमत नाहीत. आणि ज्यांना जमतात अशांच्या मध्ये बाबा परीट सरांचं खरं तर नाव हे अग्रक्रमाने घेतलं जातं. आम्ही त्या दिवशी सहज आता विश्वास पाटील सर तुम्हाला माहित असतील, पानिपतकार, की जे आता अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे सातारा येथे होणारे अध्यक्ष आहेत. सहज त्यांनी फोन केला आणि लगेच मी ड्रायव्हिंग करत होतो तरी पण माझ्याकडे फोन दिला त्यांनी की बोला. आणि आम्ही सहज सांगितलं की आमचा सुद्धा, म्हणजे बऱ्याच जणांना मंगळवेढा तालुक्यातल्या आपल्या नागरिकांना माहिती नसेल की आमचा सुद्धा एक साहित्यिक अँगल आहे. परीट सर सांगतील त्याबद्दल की मी माझ्या गावामध्ये सुद्धा दरवर्षी इरादा साहित्य संमेलन घेत असतो, दरवर्षी डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान. आता हे झालं की आमचं पण आहे. तर त्या निमित्तानं सुद्धा वेगवेगळे श्रोते, वेगवेगळे मोठे मोठे वक्ते, चांगले प्रमुख पाहुणे, आपल्या पूर्ण राज्यातले नामवंत व्यक्ती या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्याकडे पण येत असतात. आणि त्यांचा सगळ्यांचा सहवास, त्यांचा व्यासंग, त्यांचा अभ्यास, त्यांचं लोकांना वाचणं, समजून घेणं, समाजातल्या प्रथा परंपरा त्यानंतर समाजातले जे विविध प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्याची त्यांची पद्धत, म्हणजे साहित्यिक हा एखादा प्रश्न जो आहे तो पत्रकार एखादा माणूस असेल तर तो एखादा प्रश्न वेगळ्या अँगलनं मांडेल. त्याच वेळेला शिक्षक जर असेल आणि तो प्रश्न प्रश्न एकच आहे समजा, तर शिक्षक तो प्रश्न वेगळ्या पद्धतीने मांडेल, एखादा अधिकारी आहे तो प्रश्न वेगळ्या पद्धतीने मांडेल आणि साहित्यिक तो प्रश्न वेगळ्या पद्धतीने मांडेल. एकच प्रश्न असतो परंतु ती मांडण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. आणि या सगळ्यामध्ये बघितलं तर साहित्यिकांची जी पद्धत आहे, विशेषतः कथाकारांची, कथाकार चिमटे घेत तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतात, तुम्हाला सरळ सोट अशी कुठलीच गोष्ट सांगत नाहीत. तुम्हाला सगळी उदाहरणं देऊन बरोबर असं चिमटा देणार. जसे आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये म्हण आहे की शालीतून जोडे मारणे, अशा पद्धतीने तुम्हाला बरोबर ठेका देऊन टोका देऊन तुम्हाला योग्य मार्गावर आणणार, अशा पद्धतीचं साहित्यिक काम करत असतात. त्यांचं सुद्धा योगदान आपल्या समाजामध्ये फार मोठं आहे. आणि खरं तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की मी भाषण करायला, मनोगत करायला वगैरे आलेलो नाही, फक्त मी का आलोय त्याची पार्श्वभूमी सांगितली. मी फक्त एक श्रोता म्हणून आलेलो आहे आणि बाबासाहेब परीट सरांना आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथाकार, माझे चांगले जिवलग मित्र बाबासाहेब परीट यांना ऐकायला मी आलेलो आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांचा जो काही परिचय आहे, जे कोण देणार असतील तर ते परिचय तुम्ही तुमच्या पद्धतीनं जो देता त्याच्यापेक्षा वेगळा परिचय की जो आम्ही अनुभवलेला आहे, आम्ही नेहमी त्यांच्या सोबत आहे आणि बघितलेला आहे. ह्या सगळ्या ह्याच्यातून बघितलं तर ज्या ज्यांनी कोणी बाबासाहेब परीटांचं नाव सुचवलं आणि ज्यांना त्यांनी इथं आणायचं ठरवलं त्यांना माझा सॅल्यूट आहे, ग्रेट आहे ते. हा, तर ते म्हणजे असं नाव तुमच्या डोक्यामध्ये येणं आणि त्यांना सलगर सारख्या गावामध्ये इथं आणणं म्हणजे तुमची फार मोठी, म्हणजे विद्यार्थ्यांच्या दृष्टीने तर मी म्हणतो की तुमचं फार मोठं भाग्य आहे, अतिशय मोठं भाग्य आहे की बाबा परीट सारखा माणूस तुमच्याकडे येतोय.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की त्यांना ऐकायला सिंगापूरमध्ये, चेन्नईमध्ये, याला इजिप्तमध्ये, युएसमध्ये, दुबईमध्ये जे जे कार्यक्रम होतात तिथं आपला सगळं महाराष्ट्र मंडळ, चेन्नईमध्ये सुद्धा महाराष्ट्र मंडळ आहे. आम्ही जे चेन्नईला तामिळनाडूमध्ये गेलो होतो तर तिथं सुद्धा महाराष्ट्र मंडळ आहे. प्रत्येक ठिकाणची महाराष्ट्र मंडळ आणि तिथली जी आपली मराठी लोक आहेत, जर त्यांना कळलं की बाबासाहेब परीट येत आहेत आणि त्यांची कथा सादर होणार आहे तर त्या ऐकाय ऐकायला त्यांच्या हातातलं सगळं काम सोडून येतात. त्यामुळं मगाशी उल्लेख केला की सरांनी म्हणजे व्यस्त वेळेतून सुद्धा इथं आलेले आहेत, तर असं काही नाही, जिथं बाबा परीट सर असतील तिथं बाकीच्या सगळ्या कामांना दोन नंबरचं स्थान आणि बाबासाहेब परीट जिथं असतील त्यांच्या व्याख्यानाला एक नंबरचं स्थान.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.